Nagpur जिल्ह्यातील MIDC police ठाण्याच्या हद्दीत पतीसोबत झालेल्या भांडणातून रागाच्या भरात आईने आपल्या 3 वर्षाच्या चिमुकलीचा गळा दाबून जीव घेतला. ही घटना MIDC police ठाण्याच्या हद्दीत घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून MIDC पोलिसांनी आरोपी आईला अटक केली आहे. ट्विंकल रामा राऊत, वय 24 वर्ष, राहणार S44 BSK paper product company MIDC असे आरोपी महिलेचे नाव आहे. तर रियांशी रामा राऊत, वय 3 वर्ष असे मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. आरोपी महिला ट्विंकल ही रामा लक्ष्मण राऊत, वय 24 वर्ष, राहणार S44 BSK paper product company MIDC याच्यासोबत 2020पासून लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहते. दोघेही BSK paper product company MIDCत काम करतात. त्यांना 5 फेब्रुवारी 2021 रोजी रियांशी नावाची चिमुकली झाली. परंतु ट्विंकल आणि रामा हे नेहमीच एकमेकांवर अनैतिक संबंध असल्याचा संशय घेऊन आपसात भांडण करायचे. सोमवारी 20 मे 2024 रोजी ट्विंकल आणि रामा दोघेही सकाळी 8 वाजता कंपनीत कामाला गेले. कंपनीतून दुपारी 12 ते 3 दरम्यान रामा बाहेर गेला. ट्विंकलला संशय आल्यामुळे त्यांच्यात पुन्हा भांडण झाले. त्यामुळे रामा घरी झोपी गेला. ट्विंकल दुपारी 3:30 वाजता आपली चिमुकली रियांशीला घेऊन घराबाहेर पडली. पत्नी आणि चिमुकली घरी दिसत नसल्यामुळे रामाने त्याचा शोध घेतला, परंतु त्या कुठेच आढळल्या नाहीत. त्यामुळे रामा घरी परत आला. त्यानंतर MIDC police रामाच्या घरी आले. ते रामाला घेऊन लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गेले. तेथे रामाला आपली चिमुकली रियांशीचा मृत्यू झाल्याचं समजले. त्याने आपली पत्नी ट्विंकलला रियांशीच्या मृत्यूबाबत विचारणा केली असता तिने आपणच रियांशीच्या इलेक्ट्रिकल झोन चौक ते अमरनगरकडे जाणाऱ्या रोडवर एका झाडाखाली गळा, तोंड, नाक, छाती दाबून जीव घेतल्याचे तिने सांगितले. त्यामुळे रामा ट्विंकलला घेऊन MIDC ठाण्यात गेला असता तेथेही ट्विंकलने रियांशीचा जीव घेतल्याची कबुली दिली. त्यामुळे रामाने दिलेल्या तक्रारीवरून MIDCचे पोलीस निरीक्षक नितीनचंद्र राजकुमार, उपनिरीक्षक महेश पवार यांनी ट्विंकलविरुद्ध कलम 302 नुसार खुनाचा गुन्हा दाखल करून तिला अटक केली. मातेनेच आपल्या चिमुकलीचा गळा दाबून खून केल्याची बातमी पसरताच परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.